आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा.
नमस्कार फ्रेंड्स. वातावरणातील गारवा शरद ऋतूच्या आगमनाची चाहूल देतो आणि मग ठेवणीतले स्वेटर, शॉल, ब्लँकेट कपाटातून सहज बाहेर येतात. पहाटे किंवा रात्रीच्या वेळी रस्त्याच्या कडेला, शेतात शेकोटीभोवती गप्पा रंगू लागतात. थंडीपासून बचावासाठी या सर्व बाह्य गोष्टी, पण त्याच बरोबरीने शरीराला आवश्यकता असते ती आंतरिक ऊर्जेची, जी मिळते आपल्या आहारातून. म्हणूनच तर थंडीमध्ये नैसर्गिकरित्या सहज उपलब्ध होणाऱ्या व शरीरात उष्णता निर्माण करणाऱ्या मूळ भाज्या तसेच पालेभाज्या यांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश केला जातो. स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळे आपण उपवासात नेहमीच खात असतो. एकशे ऐंशी कॅलरीज देणाऱ्या रताळ्यामध्ये फॅटचे प्रमाण अतिशय कमी असल्याने आपण याचा रोजच्या आहारात देखील समावेश करू शकतो. फायबर, व्हिटॅमिन्स, मिनरल्स यांचे भरपूर प्रमाण असणाऱ्या रताळ्यापासून आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणाऱ्या पण तितक्याच चविष्ट आणि पौष्टिक अशा दोन रेसिपीज बनवणार आहोत. चला तर पाहूयात winter special sweet potato sabji आणि sweet potato soup. नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे. मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने. रताळ्याची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य: रताळे एक मोठे, साधारण एक पाव किलो, कांदा एक मध्यम आकाराचा, लसूण दहा ते बारा पाकळ्या, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, लाल तिखट पावडर अर्धा चमचा, हे तुमच्या चवीनुसार तुम्ही बदलू शकता, मीठ अर्धा चमचा, फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग व हळद, ओलं खोबरं किसून तीन चमचे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. प्रथम आपण एका भांड्यामध्ये पाणी आणि मीठ मिक्स करून घेणार आहोत. आता रताळे आपण सोलण्याने सोलून घेऊन त्याचे बारीक बारीक याप्रमाणे काप करून घेणार आहोत आणि लगेच आपण हे सर्व मिठाच्या पाण्यात घालणार आहोत, जेणेकरून रताळे आपले काळे पडणार नाहीये. कांदा आपण बारीक चिरून घेणार आहोत, लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहोत. आता प्रत्यक्ष कृती करूया. गॅस चालू करूया. त्यावर आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेले आहेत. तेल तापले आहे. आता यामध्ये मोहरी, जिरं, चिमूटभर हिंग, ठेचलेला लसूण व कढीपत्ता घालून साधारण एक मिनिट आपण हे सर्व परतून घेणार आहोत.
आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर मीठ घालून कांदा मऊ होईपर्यंत व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. या ठिकाणी कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, साधारण मऊ झाला की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आपण पाहू शकता आपला कांदा आता बऱ्यापैकी मऊ झालेला आहे आणि शिजला देखील आहे. आता यामध्ये आपण रताळ्याच्या फोडी टाकून घेऊयात. थोडं आपण व्यवस्थित परत एकदा अर्धा मिनिटं परतून घेऊयात आणि मग यामध्ये आपण अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा तिखट आणि मीठ अर्धा चमचा किंवा चवीनुसार घालून पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून मंद आचेवर साधारण एक पाच मिनिटं वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. रताळे हे मऊ असल्याने वाफेवर चटकन शिजतात, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही आहे. साधारण एक पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता की आपलं रताळं छान मऊसूद शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण खोवलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करूया. गॅस बंद करूयात, पण आपण पुन्हा एकदा हे झाकण ठेवून पाच मिनिटं तसंच ठेवून देऊयात. येस, बघितलं, आपली ही झटपट बनणारी चविष्ट पौष्टिक रताळ्याची भाजी तयार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ही भाजी तुम्ही नक्की करून पहा. चला आता आपण रताळ्याचं healthy soup बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे रताळं एक मध्यम आकाराचं घेतलेलं आहे, साधारण एक सव्वाशे ग्रॅम असे, गाजर अर्धा म्हणजे पन्नास ग्रॅम, कांदा एक मोठा, लसूण दहा ते बारा पाकळ्या, आलं एक इंच तुकडा, हिरवी मिरची तीन ते चार किंवा चवीनुसार तिखट बघून तुम्ही, जिरं एक छोटा चमचा, तमालपत्र एक, फ्रेश क्रीम एक मोठा चमचा वापरणार आहोत, ब्लॅक पेपर पावडर एक छोटा चमचा, मीठ एक छोटा चमचा आणि तूप किंवा लोणी दोन चमचे. चला आता आपण प्रत्यक्ष कृती करूयात. यासाठी प्रथम आपण रताळे सोलण्याने सोलून घेणार आहोत आणि त्याच्या याप्रमाणे आपण मीडियम फोडी करणार आहोत आणि त्या लगेचच आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं रताळं काळं पडणार नाही. गाजर देखील सोलून आपण त्याच्या याप्रमाणे फोडी करून घेऊयात.
कांदा मध्यम आकारात चिरून घेऊयात. आलं सोलून आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. लसूण पाकळ्या, हिरवी मिरची या देखील आपण बारीक करून घेऊयात. आता गॅस चालू करूया आणि गॅसवर कढई किंवा तुम्ही एखादं खोलगट भांडं देखील घेऊ शकता. यामध्ये दोन चमचे साजूक तूप किंवा तुम्हाला जर लोणी वापरायचं असेल तर लोणी देखील तुम्ही घालू शकता. तूप घातल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालणार आहोत. जिरं व्यवस्थित तडतडलेलं आहे. आता यामध्ये आपण एक तमालपत्र आणि बारीक चिरलेलं लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालून व्यवस्थित अगदी परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांदा थोडासा परतून घेऊन मग त्यामध्ये आपण गाजर घालणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटं हे आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कांदा आणि गाजर थोडेसे आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण ह्या ज्या रताळ्याच्या फोडी आहेत त्या फोडी घालणार आहोत आणि व्यवस्थित एकदा हलवून घेतोय आपण. आता यामध्ये मीठ आणि मिरपूड घालणार आहोत आणि तीन ते चार मिनिटं परत एकदा व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. येस, साधारण तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी अडीच ग्लास पाणी किंवा तुमच्याकडे जर व्हेजिटेबल स्टॉक असेल तर तो घातला तरी चालेल. हे घालून ह्याला आपण एक उकळी येऊन देणार आहोत. साधारण एक उकळी आल्यानंतर आपण मीडियम गॅसवर पंधरा मिनिटं झाकण ठेवून हे शिजून घेणार आहोत. साधारण एक पंधरा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या ह्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. पाणी देखील बघितलं निम्म्यापेक्षा कमी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे मिश्रण आपण थोडंसं थंड होऊन देऊयात.
थंड झाल्यावर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. याप्रमाणे आपली पेस्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण एक चमचा फ्रेश क्रीम घालणार आहोत आणि परत एकदा हे फिरवून घेऊयात. आता हे मिश्रण तुम्ही एखाद्या पातेल्यात किंवा कढईत शिफ्ट करून थोडं गरम करून गरमागरम आरोग्यदायी आणि पोटभरीचे टेस्टी क्रीमी सूप सर्व करू शकता. पाहू शकता तुम्ही, पाहता क्षणीच खरंच तोंडाला पाणी सुटलं ना? तर नक्की हे सगळ्यांना आवडणार आहे, तेव्हा हे करून पहा आणि या थंडीत या दोन्ही रेसिपी ट्राय करा. त्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरांसोबत शेअर करा, लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.